Hello, hi, Bharti short and sweet व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. बघा, अठरा तारीख खूपच गर्दीची, म्हणजे खूपच लग्न आहे. तर मी आज एका ठिकाणी हळदीला जाणार आहे, हळद अटेंड करणार आहे आणि उद्या एका ठिकाणी लग्न अटेंड करणार आहे. मला लग्न किंवा हळद काही असला कार्यक्रम तर मला खूप आनंद होतो मेकअप करायला. तर त्याच्यासाठी बघा, मेकअपसाठी मी जनरली ही एक पावडर असते, तिला काय मॅजिक पावडर वगैरे म्हणतात, ते मी यूज करते. जवळजवळ माझ्या ह्या मॅजिक पावडरला म्हणजे तीन एक वर्ष झाली. तर मग मी हे मॅजिक पावडर लावणार आहे आणि त्याच्यावर हा स्पंज मी ओला केलेला आहे आणि आता त्याच्याने मी tap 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 करणार. तसं बघा, मी आज सकाळी मेहंदी पण लावली. अपर लिप्स जे आहेत ते व्हॅक्सने करून घेतले, थोडा ॲब्रोज पण व्हॅक्सने करून घेतले, एवढे वाढत नाही माझ्या. आणि क्लिन्झिंग मिल्कने सकाळीच चेहरा स्वच्छ करून घेतला. तर माझा चेहरा घरच्या घरी बऱ्यापैकी चांगला झालेला आहे, म्हणजे इतर दिवसापेक्षा. मी जनरली बघा इथं आणि इथं फाउंडेशन किंवा काही पण लावत असेल, ते जे उरलेलं स्पंज असतं ना तेच मी फिरून घेते, कारण इथं जनरली जर फाउंडेशन लावलं तर आपला चेहरा एकदम फ्लॅट दिसत असतो, म्हणून मी लावलंच नाही. फक्त हे नाक थोडं टोकदार दिसायला पाहिजे म्हणून मी इथं थोडं हे असं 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 आणि हे असं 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 म्हणजे थोडा चेहरा हुबट हुबट दिसायला पाहिजे याच्यासाठी. होतो की नाही काय माहिती, पण आपलं समाधान. अशा प्रकारे भूत मी नेसणार आहे ही साडी. आयब्रोज हे बघा, इकडची थोडी खाली माझी, तर मी तिला आवाज कमी करा आवाज, तर मी तिला वरून असं वरून आयब्रोज असं वरून पेन्सिल फिरवले है ना, इथं असं असं केलं थोडं. ओके. आणि इकडचे आयब्रोज उंच आहे तर मग फक्त खालून, फक्त तिला खालून असं असं केलं. आणि इथं असं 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 हुबट हो गया है ज़्यादा ब्लॅक. मी जनरली छोटी टिकली लावते है ना, हे बघा, अशी छोटी टिकली, छोटी टिकली लावते. आणि मी असे केस मुद्दाम बांधून ठेवले की जे नंतर थोडे बाउन्सी होते असे.
मला काजळ वगैरे आवडत नाही, पण थोडंसं हे इथं हे करून घेते मी, किंवा मला लावताच येत नाही असं द्या. बघूया, चांगलं दिसत असेल तर ठीक, नाही तर काढून टाकेल. माझ्याकडे आहेत हे तीन कानातले जोड, हे असे व्हाईट आहेत बघा. याच्यापैकी कोणते सूट होतात ते बघूया. या आहेत बँगल्स, बघूया. या घरातच होत्या माझ्या. मा माझी जी साडी आहे ती जरा निळ्या रंगाची, त्यामुळे गुलाबी लाल लिपस्टिक मॅच नाही होऊ शकत, तर मग मी ही लव्हेंडर लिपस्टिक लावते. आणि त्याच टिकलीचं थोडं मी सॉरी त्याच लिपस्टिकचं मी थोडंसं असं टिकलीला पण लावते. लव्हेंडर लिपस्टिक आहे पण ते मोबाईलमध्ये दिसत नाही. लव्हेंडर व्हायोलेट म्हणू शकतो त्याला. अशी माझी मी लिपस्टिक लावते. झुमके बघते बरं टाकून. मला कधी लांब कानातले आवडत नाही, हे बघा ते जरा जास्त जड असल्याने मी ते थोडं मागे असं कागद लावते.
बघूया आता हे झुमके सूट होतात का?
बघा ही फॅन्सी काळी माळ पण आहे.
चकोला.
तुम्हें ये हो गई बस एक बार मौसी बस. कैमरे में कैसे लग रही हूँ ये नहीं, लेकिन मैं असल में बाहर अच्छी लग रही हूँ.